नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण संतोष भाऊ दाभाडे तसेच माजी नगरसेविका निलिमाताई दाभाडे यांच्याकडनं संतोष भाऊ दाभाडे यांच्या अभिष्ट चिंतनाविषयी अ, जे काय आरोग्य शिबिर आहे त्याची माहिती घेतली. आत्ता जे आयोजक आहेत ते सुद्धा आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्यावर थोडं जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगा प्रथमतः.
नमस्कार, जय शंकर. मी सौरभ राजेश चिंचवडे, जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरचा संस्थापक म्हणून गेली पाच वर्षापासून सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान व जनसेवा डायग्नोस्टिक सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानातून मावळ तालुक्यातील आपल्या तळेगाव दाभाडे नगरीत पाच वर्षापासून आरोग्याची तपासणीची सुविधा मी देत आहे.
बरं
आणि प्रामुख्याने सर्वात अत्यंत आपल्या तळेगाव दाभाडे नगरीसाठी अत्यंत आनंदाची ही गोष्ट आहे की निर्मलवारीचे संयोजक तसेच सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक आदरणीय श्री संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील वस्ताद यांच्या एक्कावन्नाव्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज तळेगाव दाभाडे येथील विविध क्षेत्री विविध ठिकाणी आज आपण पूर्णपणे पंधरा जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत हिमोग्राम आणि थायरॉइड या दोन मुख्य तपासण्या पूर्णपणे महिलांसाठी मोफत देण्यात आलेल्या आहेत. तर माझी सर्व महिलांना विनंती राहील की सर्वांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा ही मी त्यांना अशी विनंती करतो.
बरं, याचे ठिकाण कोणते कोणते असणार आहे?
ह्याची ठिकाणं प्रामुख्याने आता उद्या दिनांक पंधरा जुलै सुरुवात आपण शाळा चौक येथील श्री विठ्ठल मंदिर येथे सकाळी अकरा ते दोन, त्याच्यानंतर मग स्वराज नगरी एरिया आहे, जवेरी कॉलनी आहे, त्याच्यानंतर आपलं शांताई सिटी सेंटर आहे, त्याच्यानंतर राजगुरू कॉलनी स्टेशनमध्ये स्वामी समर्थ नगर, नाना भालेराव कॉलनी अशा विविध ठिकाणी या सुविधा आणि ही शिबिर राबवण्यात आलेली आहे. तर त्या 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 दिवसाच्या ज्या काही शिबिराच्या तारखा असतील तर आपल्याला फेसबुक सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि त्यावेळेत मग त्याची वेळ साधारणपणे सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत असणार आहे.
त्याची वेळ किती असणार साधारण? बरं, त्यासाठी एखाद्या महिलेला आपल्या तिकडे यायचं असेल जवळपास असणाऱ्या शिबिरात तर संपर्क नंबर आपण काय द्याल?
तर संपर्क करायचा जर झाला तर माझं नाव सौरभ, मला तुम्ही संपर्क आदल्या दिवशी करू शकता. माझा नंबर आहे nine six zero seven double five double eight five one. आणि ही शिबिर घेण्याचा भाऊंचा मुख्य हेतू हा होता की आज जर तुम्ही कोणत्याही हॉस्पिटलला किंवा कोणत्याही लॅबला जर तुम्ही गेलात तर आज हिमोग्राम आणि थायरॉईडच्या तपासणीसाठी आपल्याला आठशे पन्नास रुपये द्यावे लागतात. तर काही महिला भगिनी अशा देखील आहेत की आरोग्याकडं संसार करता आरोग्याचं दुर्लक्ष होतं आणि दुसरी गोष्ट आरोग्याचं दुर्लक्ष करता करता त्यांच्यावर असणारं आर्थिक संकट, मग ह्याचा कुठंतरी पडदा पडला पाहिजे. तर अभिष्ट चिंतन सोहळा तर हा तर मुख्य दिवस आहे, मग त्या सोहळ्यानिमित्त काय केलं पाहिजे, मग त्यानिमित्त तर आपण या तळेगाव दाभाडे नगरीतील लोकांसाठी हिमोग्राम आणि थायरॉईड पूर्णपणे मोफत देण्याचा आम्ही हा भाऊनी पूर्ण ध्यास हाती घेऊन हा अभिष्ट चिंतन सोहळा अतिशय उत्कृष्टपणे आम्ही पूर्ण सप्ताह पार पाडणार आहोत. अशी मी तळेगाव दाभाडे नगरीतील सर्व महिलांना मी मनापासून विनंती करतो की जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये भाग घेऊन एक आरोग्यदायी आणि शुभदायी असा आशीर्वाद श्री संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांना द्यावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. जय संतोष.
ओके, धन्यवाद.